नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फ्लावरची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही फ्लावरची भाजी एकदम चटपटीत अशी आहे, तसेच नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल अशा चवीची, तसेच एक ऐवजी २ चपाती तुम्ही नक्कीच खाल. या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मी इथे एक फ्लॉवर घेतलेला आहे. आता हा फ्लॉवर आपल्याला सोलून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याची फुले जी आहेत ती तोडून घ्यायची आहे. इथे मी चाकूचा वगैरे अजिबात वापर न करता ही फुले अशीच तोडून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला ही फुले तोडून घ्यायची आहेत. याच पद्धतीने आपण संपूर्ण फ्लॉवरची ही जी फुले आहेत ती तोडून घेऊयात. तर इथे संपूर्ण फ्लॉवर मी निवडून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपण यामध्ये गरमागरम असं पाणी टाकून घेऊयात. तर हे गरम पाणी आहे आणि त्याचसोबत यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे. गरमागरम पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनिटांकरता आपल्याला असंच ठेवायचं आहे. फ्लॉवरमध्ये बारीक बारीक काही किटाणू असतात किंवा मग बारीक बारीक अळ्या असतात, ते या गरम पाण्यामुळे निघून जातात किंवा या पाण्यावरती तरंगून वरती येतात आणि फ्लॉवर स्वच्छ असा आपला स्वच्छ होईल. चला तर एक 10 ते 15 मिनटं आपण हे असंच ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर मी यामधलं संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे आणि बघू शकता फ्लावर एकदम चकाचक असा स्वच्छ झालेला आहे. चला तर आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवू. कढई छान अशी तापली की त्यामध्ये 2 पळी आपण तेल घालून घेऊयात. 2 पळी तेल टाकूया. आता तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे आपण छान असे व्यवस्थित तडतडून घेऊया. जिरे छान असे तडतडले म्हणजेच आपली फोडणी एकदम खमंग होते. आता जिरं तडतडलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात वाटण. तर या वाटणामध्ये मी घातलेलं आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. हे वाटण आपण तेलामध्ये छान असे परतवून घेऊया आणि यामध्ये कढीपत्ता टाकूया. हे वाटण आपल्याला तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत यामधला अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा दूर होईल तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एखाद मिनिटभर आपण हे परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घेऊया. टोमॅटो जरासा मऊसूत असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता लगेचच आपण यामध्ये टाकूयात ओला वाटाणा. तर इथे मी ओला वाटाणा यामध्ये घातलेला आहे, म्हणजेच मटार घातलेले आहेत. हे देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घेऊया.
छान असं परतवून झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकते 1.5 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1.5 चमचा काळं तिखट घालूया. काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती जो मसाला असतो तो टाकायचा आहे. आणि यानंतर मी यामध्ये टाकत आहे मटण मसाला. यामुळे आपल्या भाजीला अप्रतिम अशी टेस्ट येते. तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला यामध्ये वापरू शकता. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घेऊया. मस्त छान अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुतलेला फ्लॉवर घालून घेऊया आणि हा देखील तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचा आहे. त्या अगोदर यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असे परतवून घेऊया. सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊ. फोडणी जर आपली छान बसली तर भाजी देखील आपली अप्रतिम अशी होते, त्यामुळे फोडणी व्यवस्थित अशीच परतवून घ्यायची. आता आपण यामध्ये टाकूया जाडसर असा शेंगदाण्याचा कूट. 2 मोठे चमचे यामध्ये मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाला की तो आपण व्यवस्थित असे परतवून घेऊया. सर्व एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात पाणी. अगोदर मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला आणखीन यामध्ये पाणी घालायचं आहे. फ्लॉवर शिजण्याकरता मी अजून यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते. आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकून हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आपल्याला ही भाजी जराशी रसरशीत ठेवायची आहे, जास्त सुकी नाही आणि जास्त पातळ नाही, लपलपीत अशी ठेवायची, त्यामुळे मी आणखीन यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हा फ्लॉवर आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. फ्लॉवर शिजण्यासाठी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटे लागतात. छान असा आपण हा फ्लॉवर शिजवून घेऊया. अधूनमधून मी इथे एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि बघू शकता फ्लॉवर मस्त असं शिजलेला आहे. यावरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता मी इथे तुम्हाला दाखवते, बघू शकता फ्लॉवर मस्त असा शिजलेला आहे. याचा सुगंध देखील अप्रतिम असा येत आहे. मस्त दिसायला देखील सुंदर दिसत आहे. बघू शकता याला कलर देखील भन्नाट आलेला आहे आणि अप्रतिम अशा चवीची ही फ्लॉवरची भाजी झालेली आहे. नक्कीच तुम्ही देखील या पद्धतीने ही भाजी करून बघा. नॉनव्हेजला देखील ही भाजी मागे टाकते अशा चवीची, भन्नाट चवीची झालेली आहे. तर तुम्ही यासोबत एकाऐवजी 2 चपाती नक्कीच खाल. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. Bye bye.